आणि आता पाहूयात एक यशोगाथा. वर्षानुवर्ष नापीक असलेल्या आपल्या शेतामध्ये अहमदनगरच्या एका डॉक्टरनं एरंडाची शेती फुलवली आहे. कमी पाणी, कमी खर्चात शाश्वत उत्पन्न देणारं हे एरंडाचं पीक चांगलं आर्थिक उत्पन्नही मिळवून देऊ शकतं. डॉक्टर पांडुरंग गायकवाड यांनी हे यशस्वीरित्या करूनही दाखवलंय. पाहूयात ही यशोगाथा.
व्यवसायानं MS doctor असलेल्या पुण्यातल्या पांडुरंग गायकवाड यांनी आपल्या गावाकडच्या नापीक शेतीत एरंडाची लागवड केली आहे. पारनेर तालुक्यात नांदूर पठार या दुष्काळी गावात त्यांनी मोठ्या कष्टानं एरंडाचं नंदनवन फुलवलंय. एकरी अवघ्या 10,000 रुपये खर्च असलेल्या या एरंडाच्या शेतीतून त्यांना एकरी 90,000 रुपयांचं शाश्वत उत्पन्न मिळणार आहे. आपल्याकडच्या 5 एकर क्षेत्रात त्यांनी एरंडाची लागवड केली आणि आता त्याला जोमदार बिया लगडल्या आहेत.
हा परिसर, ह्या परिसरामध्ये अतिशय कमी पाऊस पडतो आणि कमी पाऊस पडल्यामुळं जिरायती पिकं इथं आम्ही नेहमी घेत असतो, ज्याच्यामध्ये बाजरी, ज्वारी, गहू आणि पाऊस एकदा गेला की इथे काही येत नाही. तर हे एरंडा जे पीक आहे कमी पावसामध्ये पीक येणार आहे. त्याला नंतर पाणी दिलं नाही तरी चालू शकतं, मशागती जास्त करायची गरज नाही, खत कमी दिलं तरी चालू शकतं आणि ह्याला जनावरं खात नाहीत कमीत कमी, त्याच्यामुळं राखणाचा विषय ह्याला काही येत नाही.
पारनेर तालुक्यात सततचा दुष्काळ, पाण्याचं दुर्भिक्ष यामुळे शेती करणं अवघड होऊ लागलंय. अशा वेळी जिरायती भागाला एरंडाचं पीक वरदान ठरतंय. कमी पाणी, कमी खत आणि जनावरांचाही त्रास नसल्यानं हा उत्तम पर्याय आहे.
एरंडाचं पीक आम्ही ह्या ठिकाणी घेतलेलं आहे. हे तेलबिया म्हणून हे पीक आहे आणि हे जे एरंड जे आहे कुठल्याही सीझनला 40 ते 50 रुपये किलो विकलं जातं. ह्या औषधी आहे, ह्याचं तेल पण काढलं जातं, तेल पण महाग विकलं जातं आणि वेगवेगळ्या सौंदर्य प्रसाधनामध्ये, साबणामध्ये आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये ह्याचं तेल मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. त्याच्यामुळे ह्याचं व्यापारी तत्वावरती जर शेती केली तर ह्याचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात येऊ शकतं. सरासरी एकरी आपल्याला 10 ते 12 हजार रुपये खर्च आहे आणि उत्पन्न ह्याचं साधारण एक 80 ते 90 हजार रुपये उत्पन्न येऊ शकतं.
पारंपरिक शेतीत उत्पन्नाची शाश्वती नाही, मात्र कमी कालावधीत कमी पाण्यात येणाऱ्या एरंडाच्या बियांना कोणत्याही सीझनमध्ये किलोला 40 ते 50 रुपयांचा भाव मिळतोय. सौंदर्य प्रसाधनं, साबण, इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये सुद्धा याच्या तेलाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातोय. त्यामुळे व्यापारी तत्वावर एरंडाची शेती करणं सहज शक्य आहे. जिरायती भागातल्या शेतकऱ्यांना पर्यायी पीक म्हणून याचा निश्चित फायदा होणार आहे.
हे जे बिया आम्ही सध्या विकायचा विचार करत नाही. आम्ही ह्या बिया ह्यांचं तेल काढून ते व्यापारी तत्वावरती ज्या औषधी कंपन्या आहेत त्यांना विकायचा आमचा मानस आहे. आणि ह्या परिसरामध्ये कमी पावसाच्या परिसरामध्ये हे पीक जे आहे, पर्यायी पीक म्हणून शेतकऱ्यांना निश्चितपणे उत्पन्नाचं साधन होऊ शकेल.
डॉक्टरांनी केलेला हा नाविन्यपूर्ण प्रयोग बघण्यासाठी आता जिल्हाभरातून शेतकरी येत आहेत. आजवर केवळ पारंपरिक पिकं घेण्याकडे कल असलेले शेतकरीही एरंडाच्या शेतीकडे आता शाश्वत पर्याय म्हणून बघत आहेत.
निश्चितच फायदेशीर ठरू शकेल, कारण ह्या पिकाला खर्च जास्त नाही, मशागतीची जास्त त्रास नाही आणि राखण्याचा पण त्रास नाही आणि ह्याच्यातून 100% उत्पन्न येऊ शकतं.
आज राज्यातला शेतकरी निसर्ग आणि उत्पन्न याच्या चक्रात अडकलाय. त्यामुळे केवळ पारंपरिक शेती करण्याऐवजी अशा प्रकारच्या शाश्वत उत्पन्न देणाऱ्या शेतीकडे वळण्याची गरज आहे. Harish Dimote bureau report, News 18 Lokmat, Ahmednagar.
पाहुयात पुढची बातमी.